एसपी स्टेटमेंट केलात की आता जे जॉब स्कॅम हे चल नोक पैसे घेतात लोक पैसे घेतात जॉब दि पॉलिटिशियन एम एल ए मिनिस्टर इनवॉल्व्ह असतो नक्की कोण पैसे कसं करून गव्हर्मेंट जॉब दिवस आम्ही एस पी कसं करून म्हणप जॉब स्कॅम जाता ते गव्हर्मेंट जॉबून तुमचे ना हा एस पीचं स्टेटमेंट वाचला त्या एस पी म्हणता की पॉलिटिकल इंटरफिअरंस ना हे एसपीक कळ रेच आता एस पीक हे इतले बेगीन हे कळप की पॉलिटिकल ना न आज आदलो मुख्यमंत्री बाब लक्ष्मीकांत पार्सेकरांनी ताजे खंडन केलं ताणे म्हणलं असं जकना म्हणून असे खूप जाण म्हणतात आणि गोंयचे जनतेक अशें दिसता की गोंयचे पुलीस तसे ना आनी गोंयचे पोलीस फंक्शनिंग जे आह इज लाईक अ केज्ड पॅरट हे केज्ड पॅरट म्हणजे उतर दोन हजार तेरात कोल ब्लॉक स्कॅमेर सुप्रीम कोर्टान वापरले अगेन्स्ट सीबीआय सेंग सीबीआय वॉज नॉट इंडिपेंडेंट एंड इट वॉज ओपन टू पॉलिटिकल मेनिप्युलेशन एंड इंटरफेरेंस ह्या खाती तांनी नाव काढले केज्ड पॅरट सो जे सीबीआय so, दोन हजार तेरात लागतात ते आईचे गोचे पोलिसेक लागतं हे क्लियर आहात कि्याक जे लोक धरतात पहिला लो बोवाळ करपी आशिल् हा की कॅश फॉर जॉब स्कॅम झाला रेवेन्यू डिपार्टमेंटच्या कलेक्टरेटान साऊथ कलेक्टरेटां जॉब लागलेले तातून थं कॅश फॉर जॉब स्कॅम झाला खूब त्यांना खूप जणांनी मला ओपोज केला आणि आज असं झालं की तो मिनिस्टरच रेवन्यू मिनिस्टर तो म्हणता की इंडिपेंडेंट ज्युडिशल कमिशन शूड बी देर टू इन्वेस्टिगेट दिस हाजो अर्थ किती की आम्ही जे उलय वॉट आय सेड माय स्टँड हेज बीन इंडिकेटेड सो आता दुसरे हे सगळे कित्याक क्लीन चीट पोलीस कित्याक देतात पोलीस क्लीन चीट इतल्या दिता कित्याक पोलीस एक ज्युडिशियल इन्क्वायरी झाली नाका आता माझा साधो हे आश्न हा सरकार अशें धरूया की पोलीस सांगता ते खरें असे धरण पोलीस इन्क्वायरीन जर मेळूंक मेनिफिलेशन जाल्यार ज्युडिशियल इन्क्वायरीत कशें मेळटलें सो दिया मरे वॉट वॉट मेक्स यू वॉट स्टॉप्स यू फ्रॉम अलाविंग अ ज्युडिशियल इन्क्वायरी इफ द पोलीस इन्क्वायरी हॅज बिन अनबाई अँड हॅज बिन प्रॉपर अँड द पोलीस इन्क्वायरी डज नॉट सी फाईंड एनी पोलिटिकल मेडिफिलेशन ऑर पोलिटिकल ज्युडिशियल इन्क्वायरी फाईंड द सेम वॉन्टू अलाव दॅट सो माय क्वेश्चन टू द गव्हर्नमेंट इज अलावड दॅट फेअरनेस ऑफ ऑल थिंग्स यू हॅव टू अलाव अन इंडिपेंडे सेकंड जे मनशान पैसे दिल्या ते विक्टीमिंग जे मनशान पैसे दिला ते बी कल्पेबल आम्ही कोणा खात्री उलयतात आम्ही उलयतात ते मेरिटोरियस गोयचे तरणाटे आणि तर आणि चलयो ज्यांनी एप्लाय केला आणि तांचे अन्याय झाला ताजे खातीर हा म्हणतात रिक्रुटमेंट प्रोसेस शुड बी कॅप्टन होल्ड आज ए, एक बीजेपीचे मंत्री आमदारान ऑडिओ ताजी रिकॉर्ड झाला तो म्हणता की मंत्र्या कल्पन पैसे दिल्या हे जॉबांचे हाऊ द गव्हर्मेंट इज अलाविंग लेटर्स हाव द प्रोसेस इज ऑन गोईंग चालू कसं तो प्रोसेस तो बंद करूक प्रोसेस इमिजिएटली किया कि रिक्रुटमेंट लेटर्स काही हातात ना सेकंडली हे जे एजंट भोवतात ते मॅन पावर रिक्रुटमेंट एजंट्स नी ते आता बोटीचे कसे असतात बोटीचे कोणी बाहेर वति म्हणतात त्याका की बाबा कोण ॲलिसिबा पेरीर हा वास्को तऱ्या वच ताजे तो जॉब लावता आणि जॉब जर लागलो ना तर ता ताजे तुम्ही केस फाईल करतात दॅट इज लिगल तू लिगल पैसे फारीक करता हिंगा ही ब्रायब ही ब्रायब दिल्या आणि हे इनवॉल्ड आहात ते रुलींग पार्टीचे केडर सो ते विक्टीम जे पैसे दिल्या ते पैसे दिल्या ते बी कल्पेबल जातात विक्टीम कोण विक्टीम ते आमचे खरे इनोसंट लोक जे बरे शिकून बरे एप्लाय करतात बरी एक्झाम आन्सर करतात आणि त्या एक्झामी ते फेल जातात आणि तिथे पेपर दाखवनात ते विक्टीम तांचे ऑन बिहाफ ऑफ दॅम आयम स्पीकिंग आणि देर फॉर आय डिमांड दॅट वन्स अगेन देर शूड बी अ ज्युडिशियल इन्क्वायरी आणि सेकंड हे आता लोक हसूक लागल्या काल सुदीन की लग्ना जी आता लग्नाचा सिझन आयच्यान सुरवात झाला मंत्र्यां लग्नाक वचपास लग दिसता किंवा इतकी घाण जी आत्ताची हे सुदीन दवळीकर जो मंत्री आह तोच म्हणता हा म्हणणे सो बी जे पी वीच इज द रुलींग पार्टी इज इन्क्लोडींग भितरल्यान इम्प्लोड लागल्या तेच उलयता ऑपोजिशन काय उलयना चड सरकारच ते भितरलेच लोक उलतात आणि तेच तांकां एक्सपोज करतात एक इन ऑल फेअरनेस देर शूड बी एन अनबायज इन्क्वायरी आणि ही अनबायेज इन्क्वायरी सरकार काडूंक आढाव तें सरकारान मातशें सांगितलं